शिंदे परिसरातील ज्येष्ठ नागरिक संस्था शिंदे तालुका जिल्हा नाशिक ज्येष्ठ नागरिक संस्था कार्यालय भूमिपूजन सोहळा व रामकृष्ण झाडे अभिष्टचिंतन सोहळा बुधवार 5 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजता मोठ्या आनंदाच्या साजरा करण्यात आला. याप्रसंगी माननीय खासदार भास्कर भगरे तसेच कोंडाजी मामा आव्हाड, नाशिक जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या अध्यक्षतेखाली उपस्थित पार पडणार आहेत. त्याचप्रमाणे प्रकाश भाऊ वाजे यांच्या उपस्थितीत या ठिकाणी या कार्यक्रमास सुरुवात झाली. याप्रसंगी सन्माननीय रामकृष्ण झाडे यांचा अभिष्टचिंतन सोहळा याप्रसंगी मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आला. तसेच माननीय बाजीराव जाधव, सरपंच, ग्रामस्थ शिंदेगाव, त्याचप्रमाणे सत्कार मूर्ती अभिष्टचिंतन सोहळा प्रसंगी रामकृष्ण झाडे यांच्या अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. याप्रसंगी गोरखनाथ बलकवडे, रतनशेठ चावला, निवृत्तीराम महाराज आरिंगळे, अशोक होळकर, नाशिक शेतकरी संघटनेचे सभापती संजय जाधव, भिकाजी कांडेकर, माजी सरपंच गोरख जाधव, रवींद्र जाधव, मोहन मनोहरजी कोरडे, पंडित बोराडे, श्रीराम गायकवाड, रमेश आवटे, सौ रंजनाताई रामकृष्ण झाडे, ज्ञानेश्वर जाधव, जयश्री रोडे, नितीन जाधव, शिवाजी जाधव, राजाराम टे सर्व मान्यवर उपस्थित होते व सर्व मान्यवर सोबत सभासद यांच्या उपस्थितीत संत जनार्दन स्वामी कुठल्या शिंदेगाव, तालुका जिल्हा नाशिक, पुणे सर्व्हिस रोड येथे मोठ्या उत्साहात ठिकाणी संपन्न झालंय. या प्रसंगी प्रथमतः या ज्येष्ठ नागरिक संस्था कार्यालयाचे भूमिपूजन मान्यवरांच्या उपस्थितीत झाले. त्याचबरोबर या प्रसंगी माननीय रामकृष्ण झाडे यांच्या अभिष्टचिंतन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्याचबरोबर या ठिकाणी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया या प्रसंगी व्यक्त करून आपले सर्व सन्मान सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर मोठ्या संख्येनं परिसरातील नागरिक, ज्येष्ठ मंडळी, त्याचबरोबर परिसरातील सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी वरील कार्यक्रमाच्या निमित्तानं मिसळ पार्टीचं आयोजन करण्यात आलं. अल्पपहार या ठिकाणी घेण्यात आला. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
कार्यालयाच्या भूमिपूजन समारंभ आणि आपल्या सगळ्यांचे लाडके राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष आमचे सहकारी मित्र रामकृष्ण झाडे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आणि त्याचप्रमाणे आपल्या गावातील अनेक विद्यार्थी MPSC परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले, त्यांचा सत्कार समारंभ, अशा सगळ्या कार्यक्रमाचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड या कार्यक्रमासाठी
लालबाईच्या घरातली आणि शिंदेची, आणि त्यामुळे इथे येण्यात मला अत्यंत आनंद झालेला आहे. जुने ते तांबे काय?
एसकेंच्या घरातल्या होत्या त्या, SK सरांच्या. दुर्गाताई तांबे, आमचे मित्र आरंगी साहेब, कोंडाजी मामा आव्हाड आणि ज्यांच्यामुळे आज इथे येण्याचा योग आला, त्यांचा वाढदिवस आहे, ते झाडे साहेब, सौ झाडे, इथं ज्यांचा सत्कार झाला ते सर्वजण स्टेजवर उपस्थित आले, सर्व मान्यवर आणि बंधू भगिनींनो, मला आनंद आहे की खासदार राजाभाऊ वाजे यांनी इथं आपल्या या, काय ज्येष्ठ नागरिक संघटनेसाठी काही निधी मंजूर केला आहे. तो त्या मंजूर केलेल्या निधीच्या निमित्ताने माझ्या हातून इथं भूमिपूजन झालं. राजाभाऊ मुंबईला जावं लागलं, त्यामुळे मला तिथे येण्याचा योग आला. लवकरच ही इमारत पूर्ण होईल आणि इथं ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी माझ्या अगोदरचे वक्ते अशोकराव होळकर यांनी सांगितल्याप्रमाणे जास्तीत जास्त त्यांच्या समस्या सोडवल्या जातील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. इथं मला बोलवलं, माझा सत्कारही केला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कृपा करून मला पुढील कार्यक्रमाला जाण्यासाठी परवानगी द्यावी.
आणि अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी ज्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम झाला ते माननीय प्रकाश भाऊ वाजे, त्याचप्रमाणे आपले खासदार माननीय भास्करराव भगरे सर, कार्यक्रमाला उपस्थित असणारे कोंडाजी मामा आव्हाड, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि ज्यांचा सत्कार सन्मान या ठिकाणी होत आहे, केलेला आहे, ते श्री रामकृष्ण झाडे आणि सौभाग्यवती रंजनाताई झाडे. संपूर्ण हे निमित्त एकत्रितपणे करून या ठिकाणी वाजे साहेबांनी दिलेल्या निधीचा आता हा कार्यालयाचं भूमिपूजन आहे आणि भूमिपूजन झाल्यानंतर आता उभं राहणारे कार्यालय आणि निश्चितपणे आताच आपल्याला दादांनी संपूर्ण माहिती याविषयी दिली. ज्येष्ठ नागरिकांची समस्या ही एक संपूर्ण जगामध्ये एक मोठी अशी समस्या आहे. अजून भारतामध्ये तरी फार गंभीर समस्या जरी नसली, आपल्याकडे तरुण मुलं हे आपल्या आईवडिलांना अजून सांभाळतात, आजी आजोबांना सांभाळतात, परंतु ज्यांना पेन्शन नाही, ज्यांना कुठल्याही प्रकारचं पैसे महिन्याला नसतात, अशा अनेक मागण्या, पेन्शनची मागणी सुद्धा या ठिकाणी केलेली आहे. आज आमदार सत्यजित तांबे हे अधिवेशनसाठी मुंबईला गेल्यामुळं मी ते या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही. त्यांच्या वतीने या ठिकाणी मी ज्येष्ठ नागरिकांच्या ह्या कार्यक्रमाला आणि आमचे रामकृष्ण झाडे आणि झाडेताईंच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याला मला आमंत्रित केलं, त्याबद्दल सर्व संयोजकांचे मनापासून आभार मानते.
आणि आमच्या झाडे साहेबांना चांगलं आयुष्य परमेश्वरांनी द्यावं. ते आता ज्येष्ठ नागरिक झालेले आहेत. आता ज्येष्ठ नागरिकांमध्ये ते आणि ताई हे गेलेले आहेत. तर निश्चितपणे ज्या ज्या सुविधा हव्यात, जे सगळं काही मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी ते राजदरबारी निश्चितपणे प्रयत्न करतील. त्यांना चांगलं आरोग्य आणि त्यांना चांगल्या प्रकारचं एक आनंदी असं जीवन मिळावं अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
दिली, त्यासाठी खासदारांनी आपल्याला या ठिकाणी पैसेही त्या ठिकाणी मंजूर केलेले आहे. परंतु शासनाने असा GR काढलेला आहे की गाव तेथे जागा ही गाव तेथे ज्येष्ठ नागरिक संघ हा त्या ठिकाणी असला पाहिजे आणि त्याच्यासाठी शासनाने जिथे जागा असेल त्या ठिकाणी शासनाने, त्या ग्रामपंचायतीने, महानगरपालिकेने या सर्वांनी त्या ठिकाणी ती उपलब्ध करून दिली पाहिजे आणि त्याला आमदारांच्या निधीमधून, खासदारांच्या निधीमधून या ठिकाणी अनुदान हे आपल्याला त्या ठिकाणी मिळतंय, याची सुद्धा आपल्याला जाण या ठिकाणी ठेवली पाहिजे. ज्येष्ठांच्या बाबतीत प्रामुख्याने खूप हा ज्येष्ठांच्या ग्रामीण भागामध्ये जर बघितलं, शहरी भागाची परिस्थिती वेगळी आहे, ग्रामीण भागाची परिस्थिती वेगळी आहे. शहरी भागामध्ये नोकरदार वर्ग मोठ्या प्रमाणात असल्यामुळे त्यांना पेन्शनच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांना पेन्शन मिळते, म्हणून फारशा समस्या त्यांच्या बाबतीत या ठिकाणी नाही आहे. परंतु आपण जर ग्रामीण भागामध्ये किंवा आदिवासी भागामध्ये आपण या ठिकाणी गेलो तर निश्चित आपल्याला या ज्येष्ठांच्या संदर्भामध्ये ज्या अडचणी मोठ्या प्रमाणामध्ये काही ठिकाणी तर अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे की त्याला एका ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठाला त्या ठिकाणी त्याचा मुलगा किंवा त्याची सून किंवा नातू हे त्याचा सांभाळ करत नाही, त्याला कुठल्याही प्रकारचं आर्थिक बळ त्या ठिकाणी देत नाही, औषधाला पैसे वगैरे देत नाही आणि मग त्याचं मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी हाल होतात. परंतु शासनाने एक या संदर्भामध्ये एक संरक्षित कायदा या ठिकाणी केलेला आहे की असे जर कोणी असतील तर त्याला ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून या ठिकाणी संरक्षित केलं गेलं पाहिजे. पोलिसांच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्याला कायदेशीर कार्यवाही त्याच्यावर झाली पाहिजे आणि त्या माध्यमातून त्याला त्याचं संरक्षित असलेलं आयुष्य हे त्या ठिकाणी निर्माण करून दिलं पाहिजे. अशा प्रकारचे शासनाने सुद्धा.
ते जर अशा चुकीच्या दिशेने तुम्हाला आम्हाला नेत असेल तर आपण ते नीट केले पाहिजे. इकडे लोकप्रतिनिधी लक्ष देणार नाही, कारण त्यांचं लक्ष तिकडेच लागलेले आहे. आता त्यांचं त्यांना पडलं, तुमच्याकडे द्यायला पाहायला मिळत नाही, म्हणून आपले प्रश्न आपणच सोडवले पाहिजे अशी विनंती करतो तुम्हाला. आणि पुन्हा एकदा खूप मान्यवर मंडळी आले, त्यांचे मी आभार मानतो. आणि या ठिकाणी तुमच्या या संघाला मी शुभेच्छा देतो की या उत्तरोत्तर तुमच्या खूप प्रगती हो, तुमच्या हातून खूप मोठं समाज कार्य घडो अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
खरं म्हणजे आपल्या गावामध्ये ज्येष्ठ नागरिक संस्था स्थापन करून आपल्याला 1/3/25 रोजी एक वर्ष होईल आणि एक वर्ष पूर्ण व्हायच्या अगोदरच आपल्या संस्थेला चांगला लोकांचा प्रतिसाद मिळाला. आपल्या पंचक्रोशीतील प्रत्येक गावातून दोन दोन चार चार आणि सभासद होऊन मामा आमच्याकडं 192 सभासद झाले, म्हणजे एक वर्ष पूर्ण झालेलं नाही आमचं. आणि विशेष बाब म्हणजे आमच्या गावचे आदर्श सरपंच बाजीराव जाधव यांनी आम्हाला जागा पण दिली कार्यालयासाठी आणि आज त्या कार्यालयाच्या भूमिपूजनानिमित्ताने माझा आज वाढदिवस पण होता. हे दोन्ही निमित्त एकत्र साधले गेले. आणि मी आज आलेल्या सर्व पाहुण्यांचं स्वागत करेलच, परंतु जे माझ्या प्रेम करणारे माझे मित्र असतील, माझ्या संस्थेचे संचालक असतील, ज्यांनी आज ते हे पूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि सर्व ज्येष्ठ नागरिक संस्थेचे सभासद, तसेच आज इतका वेळेत वेळ काढून माझ्यासाठी मला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आपल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्री भगरे सर, तसेच माझे जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे श्री कोंडाजी मामा आव्हाड. अगदी थोडं दुःख पण होतंय मला मामा की त्यांचा मोठा मुलगा तिथे एक्सपायर झाला आणि ते दुःखातून सावरले नाही अजून. ते पूर्ण दुःखात असताना सुद्धा केवळ माझ्या प्रेमापोटी आज बाहेर पडले ते. ते आज कुठं अजून बाहेर गेलेलंच नाही कुठं. मामा, तुमचे पण आभार मानतो. तसेच आमच्या नाशिक रोड डेव्हलपर बँकेचे अध्यक्ष आमचे नेते निवृत्ती महाराज आलिमले असतील, आमच्या नाशिकचे अध्यक्ष मनोहर दादा कवडे असतील, आमचे जे जिल्हा फेडरेशन आहे आपलं ज्येष्ठ नागरिकांचं, त्या फेडरेशनचे अध्यक्ष जिल्हा अध्यक्ष ओळख नाना असतील, त्यानंतर आमच्या गावचे सरपंच बाजीराव शेठ जाधव असतील, तसेच माजी सरपंच गोरख जाधव असतील, तानाजी भाऊ गायदानी असतील, नंतर संतोष शरद गायके असतील, रतन शेठ चावले चावला चावला शेठ असतील, प्रकाश भाऊ वाजे. आज राजा भाऊंना अचानक मुंबईला मिटिंग लागल्यामुळं त्यांनी भाऊंना पाठवलं आणि आज त्यांच्या हस्ते आपण भूमिपूजन सोहळा केला. आणि उपस्थित सर्व मान्यवर, थोडंसं वेळ कमी असेल कारण वेळ जास्त होतोय, मला जास्त लांबवायचं नाही, म्हणून मी सर्वांचे आभार मानतो. आणि माझ्या आयुष्यामध्ये माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून ते राजकारणात असो, व्यवसायात असो किंवा माझं जीवन जगताना ज्या खडतर जीवनातून मी जीवन प्रवास केला, त्या पूर्ण प्रवासामध्ये मला ज्यांची साथ मिळाली त्या माझ्या पत्नी, मी त्यांचा पण आभारी आहे. कारण आजपर्यंत मी त्याची गुणगान गाले नाही, पण आज सांगावं लागेल की माझा हा जो प्रवास आहे हा माझ्या प्रवासामध्ये वेळ काळ तर घर नसतो कोणाला, तरी पण पूर्ण सांभाळून घेऊन मामा दोन मुली आहे, दोन्ही मुलीचे लग्न झाले, मुलगा नाही आहे मला. आणि एकदम माझ्या मुली पण वेल सेटल, एक मुलगी आलेली इथं आता, एक दमनमध्ये आहे. सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. आणि त्यातून फक्त मला एक अपेक्षा आहे की आता माझं पुढचं आयुष्य हे जीवन जगताना एक सामाजिक कामं करायची. राजकारण तर करतोच आपण, राजकारणापेक्षा ही सामाजिक कामं मला जास्त इंटरेस्ट वाटतो आता. कारण मी एक वर्षाचा अनुभव घेतला, अगदी लोक इतक्या आनंदाने आमच्याकडं म्हणजे दर महिन्यात ज्यांचे जे वाढदिवस असतात संस्थेच्या सभासदांचे, आम्ही प्रत्येकाचे वाढदिवस साजरे करतो. आणि ते साजरे करताना ज्या ह्या वयामध्ये आपण तसं बोलू नये, पण कुटुंबातून थोडं वंचित झालेलो असतो रिटायर झाल्यानंतर, तरी पण एकत्र आल्यानंतर तो जो आनंद आहे तो प्रत्येकाच्या चेहऱ्याचा आनंद पाहून मला खूप समाधान वाटायला लागलं. म्हणून आज जे आमचे अध्यक्ष असतील, कैलाजी भांगे असतील, आशिष जाधव असतील, तसे बाकी सर्व संचालक यांनी अगदी 15 दिवस ठरवलं की आपण आपले वाढदिवस झाले, आता आपल्याला उद्घाटनाच्या निमित्त एक मोठा वाढदिवस करायचा, म्हणून माझा हा मोठा वाढदिवस होऊन राहिला आहे. आणि मी तसा वाढदिवस जास्त करतच नाही कधी, पण हा केलाय. चला, माझे पण योग आहे आणि हे माझे कुठेतरी ऋण, सगळ्यांचे ऋण आहे माझ्यावरती, म्हणून आपण सर्व जे उपस्थित झाले त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. आणि भविष्यात सुद्धा मला आपण असेच पाठीमागे राहाल आणि आशीर्वाद द्याल हीच अपेक्षा करतो.